नमस्कार मंडळी, आता आपल्या समवेत आहे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष शेवाळे आबा. तर आज त्यांची नवीन खरेदी आज मैदानात आलेली आहे. आता येत्या काही दिवसामध्ये सोशल मीडियावरती खूप व्हायरल झाले ते फोटो वगैरे, व्हिडिओ वगैरे. तर आबांची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. आबा नमस्कार.
नमस्कार.
आज आपली नवीन खरेदी आम्ही सोशल मीडियावरती पाहिलेलो आहे.
हां हां हां
आता आम्ही चाकणवरून आलेलो आहे.
बरं.
तर कुठं झाली ती नवीन खरेदी आपली?
हा बैल आम्ही जालन्याच्या थोडंसं पुढं कानफोडी म्हणून गाव आहे, तिकडनं घेतला.
आता पळताना बघितला होता का आधी तुम्ही?
पळताना व्हिडिओवरती बघितला आणि स्वतः जाऊन पळून बघितलं आणि मग खरेदी केला.
आता आदतमध्ये आहे कसं आहे?
नाही, आणि दात लावला एक महिना दीड महिना झाला दात लावला.
एक महिन्याचा दात लावला.
हां
आता आपला जो बावरे आहे बऱ्याच दिवस झाले दिसत नाही.
हां. बावऱ्या फुरसुंगीच्या मैदानामध्ये त्याला मागच्या पायाला लागलं होतं, त्याच्यामुळं ट्रीटमेंट करून डॉक्टरनी महिनाभर बांधून ठेवायला सांगितलं होतं एक जागा.
हां,
आता बांधून ठेवून परत थोडासा अवताला चालू केला आणि अवताला चालू करून आजच सकाळी एक फेरा टाकला, तर बैलाचा पाय ओके. थोड्या दिवसात आता रुटीनवरती आणला की येईल मैदानात तो.
आता कसं आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये आता नवीन वर्ष चालू होते, तर कसं असणार आहे आता इथनं पुढं?
हां, आता नवीन आता आमच्या नियोजनाचं जर विचारत असेल तर आता हे एक नवीन बैल आता घेतला आहे आम्ही, ह्याला कुठंतरी रेगर रुपाला लावायचा. आणि बावऱ्याचं तर काय बावऱ्या पळतच आजपासून रेसल टाकले तर काय जुन्या गतीनेच पळायला बैल. फक्त आम्ही आपलं सेफर साईड म्हणून आम्ही त्याला जास्त आराम दिला, अवताला आणला आणि अवताला आणल्यानंतर लागला नाही पाहिजे ना असं आमचं मत होतं. अवताला 4-5 दिवस आणल्यानंतर काय बैल लागला नाही, त्यानंतर रेसल टाकले आणि आता थोडंसं गॅप टाकून बैल काढला की मला वाटतं काय नाही प्रॉब्लेम यायचा.
आता किती आहे घरी बैल आपल्या?
आत्ता माझ्याकडे एक हा एक वासरू आहे, बावरे एक आहे आणि अजून एक आदत वासरू आहे थैमान म्हणून.
आता बैलगाडा क्षेत्रामध्ये आपण अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष आहे आणि आज संघटना खूप मोठ्या पदावरती आहे.
बरं.
तर आता कसं आहे, बैलगाडा क्षेत्रात भरपूर पिढी, नवीन पिढी येते चाललेली, तर नवीन काय नियम अटी केल्यात का आहे
हा मध्ये आम्ही फलटणला एक मिटिंग घेऊन बऱ्याचशा नियमाटीमध्ये फरक करून म्हणजे जसे जसे मैदानात अडचणी येतात त्या पद्धतीने आम्ही जरा फेरबदल करून चांगली नियमावली केलेली आहे. आणि त्या नियमावलीचा परिणाम म्हणून तुम्ही बघता की असं मैदानं लवकर उरकतात, लवकर उरकलेल्या मैदानामध्ये कुठं पारदर्शकता वाढलेली आहे, कुठं चिटिंगचे प्रकार कमी झालेले आहे. आयोजक आणि बैलगाडा मालक या दोन्हींवरती चांगला त्या नियमावलीचा परिणाम झालेला दिसतोय आणि सर्वसाधारण माणसाला त्याच्यातनं न्याय मिळतोय, कुणावरती अन्याय होत नाही किंवा जनावरांना कधी असं लागणं वगैरे असं जनावरांचे काही नुकसान कमी झालेली आहे. ही नियमावली बैलगाड्या प्रथम बैलासाठी आणि त्यानंतर बैलगाडा मालक आणि आयोजक यांच्या सगळ्यांच्या सहकार्यासाठी संघटना काम करत राहते. कारण आयोजकासाठी अशासाठी की आयोजकांनी जर बैलगाडा शर्यती घेतल्या नाही तर मग बैल कुठं पळवायची, आणि बैलवाल्यांनी जर नीट बैल पळवले नाही तर मग आयोजकांनी काय करायचं. कारण बऱ्याच आत्ता मागं जरा प्रकार व्हायचे की लोकांना सांगितल्यानंतर थांबत नव्हतं कोण. आणि आज तालुका लेवलवरती प्रत्येक तालुक्याची कमिटी ॲक्टिव्ह झालेली आहे आणि त्या तालुका कमिटीलाच पूर्ण अधिकार दिलेले आहे त्या मैदानामध्ये सहकार्य करायचं आयोजकाला आणि बैलगाडी मालकाला, म्हणजे जे काय खरं असेल त्या बाजूने. त्याच्यामुळं पारदर्शकता वाढल्यामुळं जो काय निकाल होतोय किंवा जे काय निर्णय दिला जातो ते गुपचूप ऐकतात लोक. आता वादिवाद कमी झालेत. खाली झेंड्यावरती आम्ही कॅमेऱ्याची वगैरे व्यवस्था केली, मग तिथं पारदर्शकता वाढलेली आहे. म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे 90% क्षेत्र जागेवर आलेलं आहे. अजून थोडंफार बैलगाडा मालकामध्येच थोडासा आहे अजून थोडाफार की एक लवकर येणं किंवा लवकर गाड्या झोपून घेऊन येणं, त्याला थोडासा अजून थोडीशी शिस्त लागली पाहिजे ना असं माझं मत आहे.
आणि आता आपल्या ज्या गटाच्या चिठ्ठ्या वगैरे असतात त्या आदल्या दिवशीच आता नियोजन असतं.
आदल्या दिवशी कॅमेरामध्ये 4-2 लोक बाहेरचे बोलूनच तो सगळा विषय केला जातो. आणि त्याचा विषय असा होतो की सकाळचे जर 2 तास असले चिठ्ठ्या काढण्यात, चिठ्ठ्या नोंदवण्यात हा वेळ वाचतो. 2 तास म्हणजे फार वेळ झाला. त्याच्यामुळं असा ना तसा दिवस मोडलेला असतो बैलगाडा मालकाचा. फक्त सकाळी लवकर पोचायचं एक तेवढं पत्ते पाळलं की दिवसभर मैदान चालतं, 5-6 वाजता नेहमीप्रमाणे घरी जातात सगळे लोक.
आता बैलाचं नाव काय ठेवलं आपल्या?
ह्या बैलाचं नाव तिकडच्या लोकांनीच ठेवलेलं आहे ओम म्हणून, ते तसंच ओमच आम्ही म्हणणार आता त्याला.
ओमसंग.
हो, आमच्या तरी काय डोक्यात असं बदली करायचं काय नव्हतं.
आज पण गटामध्ये पाहिलं तर 7 नंबरचा गट होता सेमीचा, तर दोन्ही गाड्यांना समान निकाल दिला नाही का?
सेमी ती आता व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर ती ॲक्च्युली समांतर उतरली गाडी आणि नियमावलीप्रमाणे किंवा सरकारी नियमावलीप्रमाणे बैल एका दिवसात 3च वेळा जास्तीत जास्त पळला पाहिजे.
तर मग परत त्यांच्यामध्ये दोघांमध्ये परत डबल सोडणं शक्य नव्हतं. आणि यात्रा कमिटीने सांगितलं की बाबा ठीक आहे, आम्ही एक बक्षीस वाढवतो, दोन्ही गाड्या फायनलला पात्र धरा, आम्ही एक जे काय त्यांचे 8 सेमी 8 का 10 बक्षीसं होती त्याच्यात एक बक्षीस वाढवतो, डबल पळवायचा किंवा चिठ्ठ्या उचलायचा काही विषय नाही राहिला. आणि बैलगाडा मालकांनी मी समजून घेतला, निर्णय झाला तो व्यवस्थित.
आता काही ठिकाणी आम्ही लाईव्हला वगैरे बघतो म्हणजे तर जे सेमी फायनलला किंवा फायनलच्या वेळेस जे शेवटचे गट म्हणजे आपले फाट्या असतात, फाट्याच्या आतमध्ये भरपूर पब्लिक येतं.
हो.
कधी कधी मग लांबनं वगैरे बैल येतात ना, कधी कधी बैल बी चालतात, तर त्याबद्दल काय सुधारणा वगैरे?
हां, आता त्याबद्दल बराच प्रयत्न करतात, म्हणजे आयोजकाकडनं इतका प्रयत्न होतो, पण त्या इथनं तिथनं 1000 फुटामधनं पब्लिक बाजूला काढलं जातं. फक्त पुढचा 10 ते 15 फुटाचा फक्त विषय राहिलेला आहे की तिथं त्या स्टेजच्या कडेला म्हणा किंवा विरुद्ध दिशेला त्या कॅमेऱ्याच्या कडेला तेवढ्या जागेत जो गोळखा राहतोय ना त्याला अजून म्हणजे ते लोकांनी थांबणं बंद केलं पाहिजे. खरं ॲक्च्युली लोकांनी स्वयंप्रेरणेने तो सहकार्य केलं पाहिजे, परंतु बऱ्यापैकी म्हणजे थांबतात मागं, पण अर्ध्या फाटीवरती येतात, 2-4 फूट त्यांचं फाटीतलं व्यापलं जातं, त्याच्यामुळं कडेच्या गाडीचं नुकसान होतं. शेवटी काय माहिती आहे का, एवढा मोठा समाज असतो, आयोजकाला पण तो आवरणं म्हणजे अतिशय हेच जिकिरीचं काम आहे ते, तरी पण आयोजक पूर्ण प्रयत्न करताना दिसतात, परंतु बघणाऱ्यांनी लोकांनी आता ते समजून घेतलं पाहिजे आणि लोकांना सहकार्य केलं पाहिजे. त्याच्यामुळं नुकसान चांगल्या बैलगाड्यांचं बऱ्याच वेळा बघितलं आपण झालेलं आहे. म्हणजे चांगली एक नंबर करणारी गाडीसुद्धा कधी कधी त्या विषयातनं मग बाद होती गाडी किंवा असं, असे बरेच निर्णय झालेले आहेत. त्याचं लोकांनी सहकार्य केलं पाहिजे असं मी आव्हान करेन लोकांना, बघणाऱ्या लोकांना आव्हान मी करतो.
चालते आबा, धन्यवाद, खूप चांगली माहिती दिली.
धन्यवाद.